मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun रूममध्ये येतो, पण त्याला Sayali कुठेही दिसत नाही, म्हणून तो बाहेर जायला निघतो. Sayali पटकन बाथरूममधून बाहेर येते आणि अहो मी इथे आहे असं म्हणते. Arjun तिच्याकडे मागे वळून पाहतो, त्याला तर पूर्णपणे धक्काच बसतो. Sayali ने आता वेस्टर्न कपडे घातलेले असतात आणि अगदी शॉर्ट, त्यामुळे Arjun हा तिच्याकडे पाहतच राहतो. तो आता खूप वेळ तिच्याकडे पाहतो तर Sayali गालातल्या गालात हसत ही पुढे येत असते. तिला त्या हाय हिल्समुळे धड चालतासुद्धा येत नसतं, ती सारखी धडपडत असते, आपलं अंग चोरून घेत असते, ती सारखीच कपड्यांना हात लावत असते. आता लाजत बुजरत समोर आलेल्या Sayali ला वाटतं Arjun माझं कौतुक करेल आणि तुम्ही खूप हॉट दिसताय. आता खूपच रोमॅन्टिक झालेली असते आणि Arjun कडून सुद्धा तिला तशीच अपेक्षा असते, पण आता Arjun तिच्यावर खूप हसतो. तेव्हा Sayali एकदम नाराज होऊन जाते. तो विचारतो, हे काय आहे मिसेस Sayali, म्हणजे हा कसला अवतार आहे? त्यावेळी आता Sayali गप्प बसते, ती काहीही बोलत नाही, फक्त हसणाऱ्या Arjun कडे पाहत राहते. आता Arjun ला हसू आवरतच नसतं, म्हणून Sayali विचारते, अवतार म्हणजे मला हे कपडे व्यवस्थित दिसत नाहीत का? Arjun आता पोट धरून धरून हसतो आणि म्हणतो, तुम्ही एकदम फनी दिसताय, असं चालताना डायरेक्ट लुडूक होताय, असं म्हणून Arjun पुन्हा एकदा तिच्यावर हसू लागतो. आता Sayali ला खूप वाईट वाटतं, तिच्या स्वप्नांवर पाणी फिरतं, डोळ्यातून पाणी येतं. ती रडत असताना म्हणते, सॉरी, मी लगेच कपडे चेंज करून आले, असं म्हणून ती जायला निघते. तेव्हा Arjun ला समजतं की Sayali ला खरंच खूप वाईट वाटलंय. ती आता आतमध्ये जेव्हा जायला निघते तेव्हा Arjun हा तिचा हात पकडतो आणि म्हणतो, मिसेस Sayali, असं म्हणून आता तो तिच्याकडे खूप वेळ पाहतच राहतो. Sayali मात्र खूप रडत असते. मग आता Arjun तिला खुर्चीवर बसायला सांगतो. आता तो तिला विचारू लागतो, बरं मला सांगा, हा ड्रेस, हे हाय हिल्स सँडल आणि हा मेकअप हे सर्व तुम्ही कुठून आणलं? त्यावेळी Sayali म्हणते, मी हे सगळं काही विकत घेतलंय. Arjun म्हणतो, काय, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींसाठी पैसे खर्च केले? म्हणजे तुमच्या मनाने तुम्हाला परमिशन दिली का पैसे खर्च करण्याची? आता Arjun तिची गंमत करू लागतो, म्हणजे तुमचं मन एकदा मान्य करायला तयार असेल की कपडे घ्यायची आणि दुसरं मन म्हणत असेल नका घेऊ, एवढा खर्च करू नका, असं म्हणून तो तिची खूप गंमत करत असतो, तिला थोडं हसवतो आणि मग तिला विचारतो की तुम्ही हे सगळं काही का केलं सांगा ना मला. त्यावेळी Sayali म्हणते, मलाही हल्लीच्या मुलींसारखं हॉट दिसायचं होतं, अगदी चटपटीत दिसायचं होतं. आता Arjun मग तिच्याकडे पाहतच राहतो. पुढे Arjun पुन्हा तिला विचारतो, हे सगळं काही तुम्हाला का करायचं होतं पण? त्यावेळी Sayali म्हणते, मला हे सगळं करायचंच नव्हतं, या ड्रेसमध्ये आणि या सँडलमध्ये तर मला धड चालतासुद्धा येत नव्हतं, म्हणून मला हे कदाचित शोभत नसेल.
त्यावेळी Arjun म्हणतो, शोभनं असं म्हणून तो पुन्हा एकदा हसू लागतो. मी म्हणतो की शोभना तर दूरचीच गोष्ट आहे, परंतु शेतामध्ये ते असं बुजगावणं असतं ना, त्यासारखं तुम्ही दिसताय. Arjun च्या या हसण्याचा तिला खूप त्रास होत असतो, ती रडत असते. बोलायचा आता थांबतच नाही. म्हणतो की कॉमेडी आणि हॉरर एकत्र, म्हणून तो तिच्याकडे पाहतो तर Sayali अजूनच रडू लागते आणि बाजूला होत म्हणते, मला माहीत आहे की मी इतर मुलींसारखी मॉडर्न नाही होऊ शकत. त्यावेळी Arjun म्हणतो, पण हीच गोष्ट तुम्हाला इतर मुलींपेक्षा वेगळं बनवते आणि एकदम स्पेशल बनवते. तेव्हा Sayali आता रडायचीच थांबते आणि Arjun कडे खूप प्रेमाने पाहू लागते. त्या मुली मॉडर्न आहेत ना, तर असू देत, त्यांच्या ड्रेसिंग सेन्सला आपण फॅशन समजू, पण त्या कधीही मिसेस Sayali बनू शकत नाही. त्या मुली एक दीड लाखाचा ड्रेस घेतील, परंतु तुमच्यासारखी मिलियन डॉलर स्माईल कशी आणू शकतील चेहऱ्यावर? तेव्हा Sayali च्या चेहऱ्यावर हळूच आता हसू उमटतं. मग आता Arjun म्हणतो की त्या मुली हाय हिल्स घेतील, परंतु तुमच्या डोळ्यात जो इनोसन्स आहे त्या कुठून आणतील? त्यावेळी Sayali पुन्हा एकदा Arjun कडे पाहत राहते, त्याच्या प्रेमात बुडालेली असते. Arjun म्हणतो, हे पहा, असंच तुम्ही जेव्हा मान तिरकी करून माझ्याकडे पाहता ना, ते तुमचं रूप कोणत्याही ब्युटिकमध्ये विकत घेता येत नाही. तुमचा साधेपणा फक्त तुमचाच आहे मिसेस Sayali, आणि तोच तुम्हाला अगदी युनिक बनवतो. आणि तुम्हाला माहिती आहे का तुमच्यातली ही ब्युटी कुठून येते? तुम्ही स्वतःचा विचार न करता जेव्हा दुसऱ्यांचा विचार करता ना, त्यावेळी आपोआपच तुमच्या चेहऱ्यावर ते रूप येतं. त्याच्या जीवाची पर्वा न करता जेव्हा तुम्ही आपल्या माणसांसाठी फाईट करता ना, तेव्हा तुम्ही जगातील सर्वात सुंदर मुलगी दिसता. आणि तुमची ब्युटी ना शॉर्ट ड्रेसेस, हाय हिल्स आणि हा केलेला मेकअप या गोष्टींवर अवलंबून नाही आहे मिसेस Sayali, कारण तुम्ही आतूनच सुंदर आहात, तुमचं मन स्वच्छ आहे आणि तुमच्यातील ही प्युअरिटी कधीच हरवू देऊ नका मिसेस Sayali. तेव्हा Arjun चं हे बोलणं ऐकून आता Sayali खूपच खुश होते. मग पुढे तो म्हणू लागतो, तुम्हाला माहिती आहे का भिंतीवर लावलेलं आर्टिफिशियल चित्र आणि झाडावरचं नॅचरल फूल या दोघांच्या ब्युटीमध्ये जो फरक आहे ना, तोच फरक तुमच्यात आणि इतर मुलींच्या ब्युटीमध्ये आहे. आता Sayali त्याच्याकडे पाहत राहते, तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. हा Arjun आता स्वतः खिशातून रुमाल काढतो आणि तिचे डोळे पुसू लागतो. त्यावेळी Sayali आता तो रुमाल घेते आणि स्वतःचे डोळे पुसते. तुम्ही किती स्टुपिड वागत होतात तुम्हाला माहिती आहे ना मिसेस Sayali, पण तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही इतक्या गोड आहात ना की कुणीही तुमच्या अगदी सहज प्रेमात पडेन. तेव्हा Sayali आता खूप रोमॅन्टिक होऊन Arjun कडे आता पाहू लागते. तिच्या चेहऱ्यावर आपोआपच स्माईल येते. त्याचवेळी आता Arjun स्वतः प्रेमाची कबुली तिला देणार असतो, पण तेवढ्यातच एक फोन येतो. त्या दोघांनाही डिस्टर्ब होतं. त्यावेळी Arjun जरा बाजूला जातो, तर Sayali आता त्या भानातच विचारते, मग तुम्ही?
त्यावेळी Arjun आता सायलीकडे पाहतच राहतो. तेव्हा तो विचारतो, काय म्हणालात तुम्ही? Sayali म्हणते, काही नाही. म्हणून ती स्वतःच लाजू लागते. आता मनातल्या मनात Arjun विचार करत असतो की तुम्ही असं म्हणालात मिसेस Sayali की तुम्ही माझ्या प्रेमात पडू शकता का, पण ऑलरेडी ते प्रेम कधीच झाले आणि हीच भावना मला तुम्हाला सांगायची आहे, आता हीच करेक्ट संधी आहे तुम्हाला सांगण्याची, असं म्हणून आता Arjun हा पुन्हा एकदा सायलीजवळ येतो, तिचा हात हातात घेतो. दोघेही एकमेकांकडे पुन्हा एकदा पाहू लागतात. आता हातात हात घेत आणि सायलीकडे पाहत Arjun हा तिला म्हणतो, मिसेस Sayali, तुम्ही माझ्या आयुष्याचा खूप महत्त्वाचा भाग झाला आहात, म्हणजे तुम्ही माझं आयुष्यच झाला आहात. आता इथून पुढे तुमच्याशिवाय कधी राहणं मी इमॅजिन करू शकतच नाही. मला माझ्या मनातील प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. मला माझ्या आयुष्यातील प्रत्येक आनंद तुमच्याबरोबर सेलिब्रेट करायचा आहे. आता Arjun हा फुल रोमॅन्टिक झालेला असतो, तर Sayali मात्र आश्चर्याने त्याच्याकडे पाहत असते. आता सायलीवरच्या प्रेमाची कबुली देत Arjun हा तिला म्हणतो, मिसेस Sayali, मी तुमच्या प्रेमात पडलोय. हे ऐकताच सायलीच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा ती पटकन अर्जुनचा हात आता तो झिडकारते आणि त्याला रागातच म्हणते, Arjun सर, तुम्ही भानावर तर आहात ना? अहो, हे असे सगळे विचार तुमच्या मनात येतात तरी कसे? अहो, आपलं हे कागदावरचं जे नातं आहे ना, ते फक्त एका कॉन्ट्रॅक्टमुळे बनलं आहे, हे तुम्ही विसरलात का? असं म्हणून Sayali प्रचंड चिडते. Arjun मात्र एकदम शांत असतो. काय बोलावं काय सांगावं हे त्याला सुचत नाही. पुढे तो आता म्हणतो, नाही मिसेस Sayali, आपण तर, असं म्हणून तो तिच्याकडे पाहतो. त्यावेळी ती म्हणते, काय आपण तर म्हणजे काय? असं म्हणून ती कपाटाजवळ जाते आणि बॅग काढते. Arjun म्हणतो, मिसेस Sayali, तुम्ही ही बॅग का भरताय, सांगा ना पटकन. त्यावेळी Sayali म्हणते, आपण तर काय म्हणालात तुम्ही, अग्निसमोर विधिवत लग्न केलं हे म्हणायचंय का तुम्हाला? अहो, पण ते सगळे विधी त्या कॉन्ट्रॅक्टचाच एक भाग होता, ते फक्त जगाला दाखवण्यासाठी आपण केलं होतं आणि त्याच क्षणी आपण घटस्फोटांच्या कागदावर देखील सह्या केल्या होत्या, हे तुम्ही पूर्णपणे विसरलात का Arjun सर? आणि ते घटस्फोटाचे कागद अजूनही आपल्याकडे आहेत, अजूनही आपण ते कोर्टासमोर सादर केले नाहीत, असं म्हणून Sayali आता प्रचंड चिडलेली असते. अर्जुनच्या सगळ्या स्वप्नांवर आता पाणी फिरतं, बिचारा खूप नाराज असतो. पुढे आता Sayali म्हणते, त्या घटस्फोटाच्या पेपरमध्ये जे काही नियम लिहिले आहेत अजूनही ते सगळे व्हॅलिड आहेत. आपल्या कॉन्ट्रॅक्ट पेपरमध्ये ज्या काही नियम आणि अटी होत्या त्या सर्व काही तुम्हीच लिहिल्या होत्या ना? त्यातील सर्वात महत्त्वाची अट कोणती आहे माहिती आहे का? आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये झालेले व्यवहार आणि ज्या काही गोष्टी होतील त्या फक्त कॉन्ट्रॅक्ट पुरत्याच असतील.
आपल्या मनामध्ये प्रेमाच्या कोणत्याही भावना किंवा प्रेमसंबंध अजिबात निर्माण होणार नाही. दोघांपैकी एकाही व्यक्तीच्या जरा मनात प्रेमसंबंध निर्माण झाले एकमेकांबद्दल, ही दुसरी व्यक्ती लगेच ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपवू शकते. आपण दोघेही अजून आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये बांधील आहोत, कारण हे घटस्फोटाचे कागद अजूनही आपल्याकडेच आहेत. आणि ॲडव्होकेट Arjun सुभेदार, तुमच्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे. माझ्या प्रेमात पडून तुम्ही आपल्या कॉन्ट्रॅक्टचा भंग केला आहे आणि आता अशा परिस्थितीमध्ये मी इथे राहूच शकत नाही. ते जे घटस्फोटाचे पेपर आहेत ना, त्यावर एकदाची तारीख टाकून घ्या आणि आपलं हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे ना ते कायद्याने संपवून टाकूयात, असं म्हणून ती आता आपली लगेच बॅग भरू लागते. Arjun आता Sayali ला म्हणतो, मिसेस Sayali प्लीज ऐका माझं, असं म्हणून तो तिला बॅग भरवण्यापासून अडवत असतो. तो आता म्हणतो, माझ्या फिलिंग्स कॉन्ट्रॅक्ट पलीकडच्या आहे, प्लीज मला समजून घ्या मिसेस Sayali. आता रागातच Sayali म्हणते, हेच तर तुमच्याकडून अपेक्षित नव्हतं ना. अहो, मी या घरामध्ये खूप विश्वासाने राहायला आले होते आणि Madhubhauंसाठी मी हे आपलं नातं सहन करत पण होते, परंतु आता तुम्ही बदललात आणि हे माझ्यासाठी खरंच खूप धोक्याचं आहे. त्यामुळे मी या घरातून आणि तुमच्या आयुष्यातून कायमची निघून जातीये, असं म्हणून ती रागातच आता आपली बॅग पुन्हा भरू लागते. Arjun मात्र तिला अडवण्याचा, समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतो. ती आता आपली बॅग भरून लगेच निघून जाते. तेव्हा Arjun आता रूममध्येच असतो. त्याला खूप पश्चाताप झालेला असतो, पण आता हा सर्व काही Arjun चा भास असतो. Sayali आता त्याला म्हणते, अहो. Arjun म्हणतो, काय? ती म्हणते, अहो तुम्ही कुठे हरवलात? तो आता इकडे तिकडे पाहतो तर Sayali आता त्याच्या समोरच उभी असल्यामुळे त्याला समजतं की हे सगळा काही माझा भास होता. तो आता पूर्णपणे घामाघूम झालेला असतो. मनातल्या मनात विचार करतो की मी खूप घाई करतोय का? पर्यंत आमचे कॉन्ट्रॅक्ट पेपर लिगली आहेत तोपर्यंत मी असं करू शकत नाहीत, कारण ते व्हॅलिड आहेत. माझ्या अशा मूर्खपणामुळे मिसेस Sayali खरंच निघून जाऊ शकतात, कारण प्रेमात फक्त मी पडलो आहे, त्या कुठे माझ्या प्रेमात पडल्यात. दुसरीकडे महिपत हा जेलमध्ये असतो. त्याच्या शेजारी जो आरोपी असतो तो ग्लास आपटत असतो. तेव्हा त्या आवाजाने महिपतला खूप त्रास होत असतो. तो आता रागातच म्हणतो, ग्लासच फेकून मारेन आता, गप्पा बस. तेवढ्यातच शिवडे इन्स्पेक्टर तेथे येतो आणि महिपतकडे पाहतच राहतो. आता त्याला समजलेलं असतं की हा आपलाच माणूस आहे म्हणून. तेव्हा आता महिपत लगेच पुढे जातो तर शिवडे जो इन्स्पेक्टर असतो तो महिपतकडे तो मोबाईल आणि पैसे देतो आणि जपून ठेवा असं म्हणतो. आता मनातल्या मनात महिपत खुश होत साक्षीबद्दल बोलू लागतो की मी शिकवलेलं थोडं तरी ही साक्षी शिकली आहे. आता मी इथे जेलमध्ये फक्त बोटं नाचवणार आणि बाहेरचं जग नाचणार, असं म्हणून तो खुशच होतो. मग त्यानंतर दुसरे इन्स्पेक्टर येतात आणि शिवडे इन्स्पेक्टरला विचारतात, तुमची ड्युटी तर संपली आहे, तुम्ही जाऊ शकताय.
तेव्हा ते ठीक आहे असं म्हणतात आणि मग तेथून जातात. इकडे Sayali मात्र Arjun ला म्हणते, अहो Arjun सर, ऐकताय ना? तुम्ही सांगितलेलं मी सगळं लक्षात ठेवेन. Arjun हो असं म्हणतो आणि मनातल्या मनात विचार करतो, आज जे काही मला तुमच्याबद्दल बोलायचं होतं, तुमच्याबरोबर बोलायचं होतं, कदाचित मी कधीही तुम्हाला ते सांगू शकणार नाही, असं म्हणून तो फोन घेण्यासाठी आता बाहेर जातो. आता तो बाहेर गेल्यानंतर Sayali खूपच खुश होते, कारण Arjun ने खूप स्पेशल फिलिंग्स तिच्याबद्दल बोलून दाखवलेले असतात. ती आता स्वतःशीच गोल गोल फिरते आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळं स्माईल उमटतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अस्मिता घरातील सर्वांना म्हणते, अगं पूर्णा आजी, तुला माहिती आहे का, Sayali ने म्हणजेच Arjun च्या बायकोने कपड्यांवर पैसे उडवले आणि कोणते कपडे माहिती आहे का, वन पीस. त्यावेळी आता पूर्णा आजी विचारतात, हे काय आहे? तेव्हा Sayali म्हणते, मला नाही माहीत पूर्णा आजी. त्यानंतर Sayali आता Madhubhau ंना भेटायला जेलमध्ये जाते आणि म्हणते, Madhubhau, प्रश्न माझा एका मैत्रिणीचा आहे, कारण आपण आपल्या आवडत्या माणसासाठी काहीतरी बदल घडवून आणतो स्वतःमध्ये, सतत आपण त्या माणसाचा विचार करत राहतो, या अवस्थेला काय म्हणतात Madhubhau, सांगा ना. त्यावेळी Madhubhau हसतच उत्तर देतात की अगं Sayali, तुला हे एव्हाना कळायला हवं होतं, कारण तू प्रेमविवाह केलाय ना, तुझी ती मैत्रीण त्या समोरच्या व्यक्तीच्या प्रेमात पडली आहे. आता Sayali ला खूप मोठा धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.